छान झालं पार्वती ताई, तुम्ही इकडेच मिळाले. मी येतच होते, तुमच्याच घरी येत होते मी आता. कायच्यासाठी पुन्हा काय काम पडलं? पिंकी आता पाचवीत गेली ना, तर तिचा फॉर्म भरावा लागणार आहे, म्हणजे नव्यानं ऍडमिशन करावं लागणार आहे पाचवीत. तर त्यासाठी आधार कार्ड दोघांचे पण. दोघांचे म्हणजे माय न तिच्या बाबाचं? नाही नाही, तुमचं नाही, तिच्या बाबाचं आणि तिचं, आणि तिच्या बाबाचा शाळा सोडल्याचा दाखला. शाळा सोडल्याचा दाखला? आता तो कुठं पाहाव बापा, आता किती वर्ष झाले तिच्या बापानं शाळा सोडली, आता पावा लागन बापा. असेल ना घरीच असेल ना, बघून घे जा, व्यवस्थित बघा आणि घेऊन ये जा. असेल घरीच असेल. आणि इंदिरा काकू तुम्ही पण रमाताईला तुम्ही पण सांगून दे जा. रमाताईच्या हसबंडचा आधार कार्ड आणि त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला आणि मनूचा आधार कार्ड असं घेऊन शाळेत यायला तिला पण सांगा. हा बाई ठीक आहे, मी सांगन रमाले, ते घेऊन येईन. हाय त्याचा हेमल्याचा हाय दाखला घेतला आहे, तिच्यापाशी सरच आहे. हा ठीक आहे, तुम्ही पण पार्वती ताई बघून घे जा, असणार घरीच असणार. जेव्हा पहिलीमध्ये जेव्हा ऍडमिशन केलं होतं ना तेव्हा पण लागलं असणारच. आता माहित नाही बापा तेव्हा लागलं होतं का नाही लागलं होतं तर पाहिन बापा. आता तिचे बाबा आले म्हणजे आता रातच्यानं पाहिन आता, मग उद्या देईन बा मग असं तर. आता मी काही ढूंढत नाही कुठं आहे ठेवलं आणि कुठं नाही तर. सारं घर मला पंधाना घरात करा लागन साऱ्या घरातला. आता रातच्यानं तिचे बाबा येईल तर ते विचारून बापा, मग उद्या देईन तुले. पूनम? हो हो चालेल, उद्या द्या, नाही तर मग शाळा सुरू झाल्यानंतर बी दिलं तर चालते. एवढं काही आपल्याला गर्दी नाही होत एवढी काय ऍडमिशनची आपल्या शाळेत. काय झालं हो? कायची मीटिंग भरली पूनम? कायची योजना आली मग गावामध्ये? कायची योजना आली का? नाही नाही काकू, काही योजना नाही आली. आता मुलं चौथीतून पाचवीत गेले ना, तर त्यांच्या आई बाबांना सांगत आहे मी की कागदपत्र गोळा करायला.
अमय शांताबाई, ते होटाले काय झालं वा?
अहो काय सांगू बापा, <laughs> आम्ही म्हणलीच होती वा, म्हणलीच होती मी शांता. <laughs> हा काय होय, होटाले होट सुजून घेतली, हातात एक आंबा घेऊन आली, इकून गेली होती वाकरी घेऊन रातच्यानं, आणि सकाळी झाली होट सुजून, हातात एक आंबा घेऊन. <laughs> हा रामदास भाऊ डसले काय हो बापा, एवढे ना एवढे एवढे डसले, होटच सुजून गेलं बापा. चला ताई मी येते, तुम्ही ते तेवढं जमा करून द्या, ठीक आहे? तुम्ही बघा व्यवस्थित. हो मी आज रातच्यानं ते आले म्हणजे मी पाहिन पुन्हा.
अमय शांताबाई, खरंच काय हो रामदास भाऊ आहे काय हो डसले? हा एवढ्या ना? <laughs> बापा बापा शांताबाई काय हो हे, केवढ्यानं होट सुजलं ते?
<laughs> हो ना बा मुन्नी, आता अकेले अकेले थे, तन्हाई थी, जंगल था, कोई नहीं था. <laughs> काय बोलता व मुन्नी, इंदिरा, बोलाच्या वेळेस जरा तरी भान राहू द्याव. हा सुनवायरीच्या समोर बोलता, हा ते बिचारी लाजून चालली गेली. काही कधी काय बोला लागते, कोणासमोर बोला लागते, काही भान राहते का नाही राहत तुम्हाला? हा चावटपणा, जवा तवा चावटपणा, गोष्ट ऐकत नाही काही नाही, चावटपणा. हो इंदिरा, तू तर शायनी सुरती आहे, तूही तशीच लागली का चावटपणा करायला?
मजाक करून राहिलो बापा, आता मैत्रिणी मैत्रिणी होय तर मजाक चालते बापा. हा तर मजाकही नाही करावं का? एवढा राग आला काय बापा तुला मजाकचा? हा मजाकच करून राहिलो तर चावटपणा म्हणतोय, चावटपणा होय काय मग मजाक होय. पण मैफिल मध्ये कोण आहे कोण नाही याचं तरी भान ठेवा. सुनवायरीच्या समोर एवढे आपण चायना सुरत्या नातू नातराचे आणि सुनवायरीच्या समोर अशी मजाक करणं शक्य काय? आज लागच तर थे गेली, तिच्या गेल्याच्या नंतर बोललं तर ठीक आहे. आ ते सुनवायरी आहे ते, तिच्या देखत असं बोलता तुम्ही? हा बिचारी लाजून चालली गेली.
मग काय झालं व सुनवायरी होय तर तिला नाही माहित का हे सगळं सुनवायरी होय तर? आता काय राहिली का सुनवायरी? किती वर्ष किती मोठा झाला तिचं पोरग, पाचवीत गेलं मोठं पोरग, आता सुनवारीच राहिली काय ते? पाचवीत तर हिची बी पोरगी आहे पार्वतीची, मग हे तर आपल्यातच राहते.
पार्वतीची गोष्ट अलग आहे, पार्वती आपल्यातलीच आहे, पण ते पूनम सुनवायरी आहे, तिच्या देखत असं बोलणं परवडत नाही, असं बोलणं सोबत नाही, परवडत म्हणतो सोबत नाही असं बोलणं. मुन्नी आणि इंदिरा तू बी आपल्याला लाजीरवानापणा लागते. हा सुनवायरीच्या समोर असं बोलणं, काही बी मजाक करता तर करा ना मजाक, पण माझी गोष्ट तर ऐकून घ्या. का बस पहिलेच आपलं आपलं निदान लावून देता? हा सांग सांग बापा सांग, काय ना सुचलं तुझं होट, कोणी येऊन डसलं तुला? हा अव सकाळी सकाळी बापा अशी उतानी झोपली होती बाजीवर, तर माकड आलं आणि माकडाने आंबा पाडला, तर डायरेक्ट मग होटावर येऊन पडला आंबा, तर होटच सुजलं.
अमाय माकडानं सुजवलं का होट? आता आम्ही समजलो का?
आम्ही समजलो का तू याच माकडाने सुजवलं काय बापा? <laughs> बस बस चालली बापा आता मी. आता गोल्याचे बाबा वावरात आहे, त्याले काही मी घरी नाही येऊ दिली, मी आता चहा पाणी नेऊन देतो त्याले. हा हो नेऊन दे बापा, नेऊन दे जा.
आई काय झालं होटाले? एवढं होट कसं सुचलं तू? गंधेलची माशी किशी डसली काय? तरी म्हणतच होतो आई नको जाऊ नको जाऊ, माशी डसली असन तुले नाही?
कधी म्हणत होता रे नको जाऊ नको जाऊ, तू तर घरात बी नव्हता मी गेली तेव्हा. आज जेवण करून आम्ही दोघं चालले गेलो, तू तर घरी नव्हता आणि म्हणत होतो म्हणता नको जाऊ नको जाऊ नको जाऊ, तू न म्हटलंस तर आई तू नको जाऊ, बाबा तुम्ही बी नको जा मी जातो, तर कायले गेली असती मी?
मला माहीतच नाही ना आई. हा तुम्ही जेवण करून चालले गेले बातच, मला काय माहित. मग मी आलो घरी तर गौरी सांगायला लागली आई बाबा वावरात गेले म्हणून.
कोणी चांगलं पोरग राहिलं असतं ना तर तवाच्या तवा वावरात आलं असतं आणि माय बापाला घरी पाठवलं असतं, स्वतः जागली केली असती, रखवाली केली असती. आता ते आंबा कसाही म्हणलं 20-25 हजार आले पाहिजे म्हणून आम्ही रखवाली करून राहिलो.
आता आई आता 8 दिवसात उतराच लागते तो आंबा, उतरून टाक लवकर, काय रखवाली करत राहतो.
हो ना, 8 दिवसात आता उतरावंच लागते, 8 दिवस आता करावंच लागेल ना रखवाली. सकाळीच उठल्याबरोबर वन्नेर आले होते, मग वावरात नाही राहिलो असतो, घरी राहिलो असतो तर 8 दिवसात तर पुरा आंबा खाऊन टाकते वानेर.
मी जाईन मग आजपासून. आता तुम्ही दोघं नको जा, मी जाईन मग रखवाली करायला, मी करा बस. ते होट मग काय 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 तुले काय डसलो तुले आई? काऊन सुचला एवढा होट? चालतं का दवाखान्यात, चालतं का?
काही नाही डसलं, काही नाही डसलं. माकडं आले, मी अशी उतानी झोपली होती. हा, रातभर मला झोप नाही लागली, भेव लागलं. तर सकाळी सकाळीच मला झोप लागली, तर अशीच झोपली होती, तर वानेरानं कुदला असन खांदीवर, तर आंबा डायरेक्ट सपकन इथं होटावरच पडला आणि तर सुजून गेलं होट. हे आंबा आणला ना सांग.
काय आले तरी आई गेली. आता बर्फ लाव, आता बर्फ घास त्याले फ्रीजमधून गोळी काढ एक बर्फची आणि लाव त्याले, उतरून जाईल.
हो नाही का, बर्फानं उतरून जाईन हे सुजन नाही. बरं तू म्हैस दोयली का? दोय बरं जरासं म्हैस, मग मी चहा बनवून त्या बाबाला चहा नेऊन देतो. अजून त्याला आणलं नाही म्या घरी. वानेर तिथपर्यंतच गेले होते, आम्ही दोघंही घरी आलो असतो, ते बाबा आले असते आणि घरी तर अजून पलटून आले असते वानेर. म्हणून त्याला म्हणलं तुम्ही थांबा, मी चहा घेऊन येतो. दोयला का दूध? दोय बरं जरासं, मी चहा नेऊन देतो त्या बाबाले.
काढलं आई मी म्हशीचं दूध काढलं मी सकाळी. चहा म्हणला गौरीनं चहा पेलो मी, आता बाहेर चाललो जरासा. तू चहा पिऊन घे, तोंड धुई, चहा पिऊन घे आणि बाबासाठी घेऊन जाय.
बरं बरं ठीक आहे. आई तुमचं होट काय ना सुजलं? आता होतो बाई मी म्याड, होट काय ना सुजलं, होट काय. गौरी आंबा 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 पडला व होटावर आंबा पडला. फ्रीज मध्ये आहे काय हे बरफ आहे काय? घासतो जरासं होटावर तर उतरून जाईल, नाही तर मी दिवसभरात सारे लोक म्हणे होट काय ना सुजला होट काय ना सुजला, हा एकच प्रश्न विचारत राहतील. हाय हाय आई, फ्रीज मध्ये आहे ना बर्फ आहे, चला अंदर बसा, मी आणून देतो बर्फ एका प्लेट मध्ये. आई लयच मोठा लय सुजला ना तुमचा होट, टव टव दिसून राहिला, दुरूनच दिसते सुजला सुजला. तर विचारूनच ना, गावातून येत आहे तिकडून लय जणांना विचारलं असून तुम्हाला नाही? हो लय जणांना खिल्ली उडवली बापा माईवाली त्या इंदिरानं आणि मुन्नीनं खिल्ली उडवली बापा त्या पूनमच्या देखता बोलली त्याले. आणि इथं घरी आली तर गोल्या विचारायला लागला, गोल्याचं झालं तर तो विचारायला लागले. अजून दिवसभरात कोण विचारणार नाही आता. आणि बरं बापा बात घासतो आणि उतरवतोय होटाने. ह्या तशाच आहे आई, इंदिरा मोठी आई बी तशीच आहे, मुन्नी काकू बी तशीच आहे. दुसऱ्याचा त्रास त्याला समजत नाही, खिल्ली उडवणं समजते फक्त. या तुम्ही अंदर, मी बर्फ आणतो. हो ना बापा, हे सुजलं होट दुखून नाही राहिलं, बोलता नाही येऊन राहिलं तरी बोलून राहिली सप सप. हा त्या खिल्ली उडवायला लागल्या होत्या मा. चला आण बरफ घासतो पहिले, मग तोंडून मग चहा पिन मी.
सकाळी सकाळी कसा का वावरात? बास गेला आहे ना वावरात तर रखवालीले आलता का? हो इचिन रामलाल भाऊ, रखवालीले आलतो बुवा. आता तुमच्या वहिनीनं केला होता हट्ट, चला रखवालीले, चला रखवालीले आंब्याच्या रखवालीले आलतो बुवा. चांगलं झालं आलो तो. सकाळी सकाळी उठल्याबरोबर 6 वाजता आले होते माकडं. हो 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 बरोबर आहे. मा वावराकडे आले होते सकाळी सकाळी, तुडो ताडो केलं माझ्या त्यानं. वहिनी आलता का मग? एकटाच आलता? आलती ते आलती, मी होतो म्हणे रखवालीले, मी करू लागतो म्हणे रखवाली म्हणे. चाल म्हटलं. घाबरली माझ्या रात्रभर झोपली नाही, रात्रभर ते नाही झोपली, मला नाही झोपू दिलं.
इकडे पक्षी बोंबलते त्यालाच घाबरत होती, काय काय बोंबलते काय काय बोंबलते करून. कसा गरमदार तो तू वहिनीला काय आणलं होतं? एकटा येवा माणसानं रखवालीले, माणसाची राहते रखवाली, बायाची राहते का? त्याला काय आणलं होतं? बाया तर घाबरतेतच. अगं रामलाल भाऊ लय जिद्दी आहे, लय जिद्दी आहे मांजरची, येतोच म्हणे मी. चाल म्हणलं मग आज रात्यानं नाही येत आता. सकाळी सकाळी माकडाने पाडला तिच्या तोंडावर आंबा, होट सुजून गेलो. कसं का रामदास भाऊ कसं करतो का तू? आता आज नको आणू वहिनीले, लागच तर मी येईन आज तुझ्या संग रखवाली दे, आपण करू दोघं रखवाली. तसंही घरी झोपल्यापेक्षा तुझ्या संग झोपून येतो. हो हो ठीक आहे, चालते चालते मस्त.
रमेशचे बाबा तुम्ही वावरात आले का इकडे आले वा? इकडे येऊन गोष्टी करून राहिले आणि नाव करता वावरात जाणं. मी तिकडेच पाहून राहिली तुम्हाला, आवाज देऊन राहिली मोठमोठ्यानं.
अरे मी रामदास भाऊ दिसले तर म्हणून आलो मी इकडे, का सकाळी सकाळी कसे बाथे आले म्हणून त्याले भेटायला आलो मी. चल ना, तू कशी काय वावरात आली? चल ना चल, काय त्यासाठी आली वावरात?
मी ते भाजी खुडायला आली वाफ्यातली.
चल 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 ना मग, चल खुड चल. बरं ठीक आहे का रामदास भाऊ, येऊ मग रातच्यानं, भेटू मग रातच्यानं. हो हो ठीक आहे ठीक आहे. तू तर अंग पाय धुवून आली असं वाटून राहिलो.
मग काय करतात, पहिले गेली बापा घरी, पहिले बरफच लावली गौरीनं, मार बरफ लावून दिलं बापा, होट आले तर होट उतरलं नाही तर घाड सुटलं होतं. मग अंग धुतली, मग चहा पेली, मग तुमच्यासाठी आणली.
हा अंग पाय धुत बसली, मी इकडे वाट पाहत बसलो चहाची. तुला माहित आहे ना मी उठल्याबरोबर तोंड धुवून पहिले गाय धुतो, गाय म्हैस धुतो आणि मग मी बातच चहा पितो. बातच चहा पाहिजे. 9 9:30 वाजून गेले आज चहाले, 7 वाजता मला चहा पाहिजे असते.
हो तर वाजले तर मग मी गेली किती वाजता, 7 वाजता घरी पोहोचले. पोचल्या पोचल्या ते मुन्नीनं आणि इंदिरानं खिल्लीच उडली त्या पूनमच्या देखता, तिथं झाला टाइम. मग घरी गेली, मग बरफ गिरफ तोडायला टाइम झाला, बरफ तोडली आणि मग उतरलं हे. आणि गौरी म्हणे आता आई अंग धुवून घ्या म्हणे, मग चहा प्या म्हणे, तर तुम्हाला अजून फ्रेश लागल म्हणे. तर अंग धुतली, चहा पेली, आली बापा. लागन तर नाश्ताही नाही केला. गौरी म्हणे आई नाश्ता करून घ्या, म्हटलं राहू दे अजून टाइम होईल, चहा पिऊनच आली.
तूच आहे तशी म्हणून उडत येत तू खिल्ली. उतानी झोपाची काय गरज होती तुले? आणि रखवाली करायला यावाची काय गरज? आज आज रातच्या येजू नको आता रखवाली.
गोल्या म्हणे बापा आज रातच्या ना तू नको जाजो आई, बाबाला नको जाऊ देजो म्हणे, मी जाईन म्हणे बापा आज रातच्या ना गोल्या येईन आता एकटा रखवालीले.
नाही नाही त्याले काय पोरा बराले, मीच येईन ना, मीच येईन. रामलाल भाऊ म्हणते अजून आताच आले होते भेटाले, मी येईन म्हणे तुझ्या संग रखवाली, तर आम्ही दोघं येऊन जाऊ.
हो जमते ना, तसंही जमते, तुम्हीच येऊन येऊन जा. रामलाल भाऊ येते का तर ते येऊन जातील, येऊन जाता मग तुम्हीच येऊन जाता. आता मी नाही येत बापा, रातभर झोप नाही लागली मला, आता घरी जाऊन पहिले मी दिवसभर झोपतो बापा आज आता.
आता मला जाऊ दे आता पहिले घरी, अंग पाय धुऊ दे मला, का इथंच बसला राहू मी?
जा ना तुम्ही आता चहा प्या आणि जा घरी, अंग पाय धुवून थोडासा आराम करून आणि जेवण करून ये जा, मग मी जाईन घरी.
हो, बैलही आणायचे आहे, तुला तर बैलही नाही आणले, बैल घेऊन ये तिथं.
चहा नव्हता का मग हातात? मग बैलाचे दोरं धरू का चहा धरू? म्हणून नाही आणले, नाही तर आणत होती मी.
बरं बरं ठीक आहे, मी घेऊन येईन आता. येत आहे मी बैल घेऊन येईन.
ठीक आहे, प्या मग पटकन चहा आणि जा, मी हाव तोपर्यंत बसली इथं वावरात. शांताबाई तू बी आलती वाटते रखवालीले? हो आलती हो, तुले कोण सांगे? हे रमेशचे बाबा मला ताना मारून राहिले होते आता वावरात, का पाय शांता वहिनी कशी रखवालीले आली आणि तू हाय अशी ताना मारून राहिले होते मध्ये, म्हणून मी आली इकडे. तू दिसली तर तू आली होती का रखवालीले? काऊन काऊन रामदास भाऊले एकट्याला भेव लागत होतं काय तू आली संग? नाही हो, त्याला भेव नव्हतं लागत, हे आनाकानी करत होते, राहू दे म्हणे काय जे रखवाली करा लागते न असं तसं करत होते, म्हणून मी म्हटली चला मी येतो, तर मग मी आली त्याच्या संग. ते नाही म्हणे मला चाल म्हणून, मी चाली त्याच्या संग. पण काय करतो बापा, भयानक रात्र गेली. आ इकडले रातच्यानं कसे कसे पक्षी बोंबलतेत बापा, अजून नाही ऐकले तसे. आणि मग अर्ध्या रात्री गोटाच पडला बापा, गोटा पडला का आंबा या झाडाची खांदी पडली असन, त्यालेच भिवून उठली. आणि मग सकाळी सकाळी झोप लागली तर बापा वान्नेर आले झाडावर आणि रक्कन मा होटावरच पडला आंबा. होट सुजून गेलं होतं, होट सुजून गेलं होतं असं. हो लाल लाल दिसते तुझ्या होट वरतून, सुजला नाही दिसत पण बरफ चोळली व होटाले तर उतरला बापा, नाही तर तूही मजाक केली असती. गावात गेली तर ते मुन्नी इंदिरा गाडी मजाक करत खिल्ली उडवायला लागल्या माईवाली, काय डसलं काय डसलं होटाले, कोण डसलं कोण डसलं करून, तर म्या चांगली बरफ चोडली, उतरला. इंदिरा इंदिरा नाही तो खिल्ली उडवली? हो इंदिरा नाही खिल्ली उडवली आज, काय झालं तिले तर? ते मुन्नी तर मुन्नी थेही तशीच व्हायला लागली आता इंदिरा. हा चांगल्याच संगत तर नाही पकडत, पण वांगल्याचीच संगत पकडतात गड्या लोक. तसंच आहे ते शांताबाई, तसंच आहे. एक कांदा सडला ना तर सारे कांदे सडते, म्हणून तो एक कांदा काढून फेका लागते, मुन्नीले काढून फेका लागते, मग पुरं गाव आपलं चांगलं राहते. हे एक मुन्नीच आहे ते, इंदिराई होती तशी, मी बी तर तशीच होती हो पहिले, पण आता मी तशी नाही करत बापा जास्त. हा चांगल्या संग चांगलं नाही राहत, वांगल्या संग वांगले सगळेच होते. आता कुठं हाक लावू बाई तिले? आ तिचे गाव होय, आ ते गावात आहे किती वर्षापासून, तिले कुठं हाक लावू बापा? आपण चांगल्या लोकांना काऊन सडाव, मी म्हणतो तिच्या संग काऊन व्हाव, हा चांगले गुण घेवा, वांगले काऊन गुण घेवा. चाल खिल्ली केली तर उडवली तर उडवली ठीक आहे, पण पूनमच्या देखता बाई, आ ते सुनवाईरी तिच्या देखता असं बोलणं सोपते काय वा? असं बोललं मी तर बाई रागावली मी तर. काय तर कसं लय बेकार बोलले काय? अवा हो रामदास भाऊ डसले काय बापा, ते काय डसतील हो मले ह्या वयामध्ये? हा ते पूनम सर म्हणून गेली चालली काकू म्हणे, मी फटकन सटकन चालली गेली बिचारी पोरगी. हा पण यायले सर म्हणाय लागत. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, एका एका गोष्टीचं टेन्शन नाही घ्यावं लागत, राहू दे ना.
आता तू इथं येऊन बसली का गंगा गोष्टी हाकलं? जाणं घरी, सुनबाईवर एकटीवर कामावर टाकून वावरात येऊन गेली भाजी खोडाच्या मिसानं, आणि म्हणतं करू लागतो करू लागतो.
भाजी खुडाच्या मिसानं नाही आली मी, थेच म्हणे मले आई आज भाजी खावाची इच्छा होते म्हणे, जा म्हणे तुम्ही भाजी घेऊन या म्हणे, तिनं धाडलं मले. मग ही शांताबाई दिसली तर बसली जराशी गोष्टी करत.
थेच म्हणे तर मग बसलीच आहे, जाय ना मग घरी आता. भाजी किती करून सुनबाईले भूक गीक लागली असन, भाजी खावायचं मन झालं तर जा ना पटकन घेऊन भाजी. आता शांता वहिनी का आता बसतील वहिनी, रामदास भाऊ येतो वरी नाही वहिनी?
हो भाऊजी आता गेले ते अंग पाय धुवाले, ते येतोरी राहतो मी वावरात.
हो वहिनी पहा तुम्ही तरी रखवालीले आल्या, आणि हे माहिती हे तर एवढी भेकाड आहे का घरीच भेते, काय रखवालीले येईन हे.
हो चला चला, तुम्ही मोठे भेट नाही तर तुम्ही तर भेकाडायचा. रामदास भाऊ तरी रखवालेले आले आणि तुम्ही येता काय मला म्हणतात.
हा चल ने भाजी घरी, वाट पाहत असन सुनबाई.
हो चालली. चल शांताबाई जातो बापा मी घरी. पुष्पाले भाजी खावायचं मन झालं हिरवी, तर आता वाफे गिफे टाकले ना मेथी मंदी, त्याच्यामध्ये निघली भाजी, तर आणा म्हणे आई, तर म्हणून आलती बापा वावरात, तिनं धाडलं होतं मध्ये. चल चालली मग आता मी भाजी घेऊन, बस तू. हो जाय ना, जाय तू घरी जाय तू, मी आता बसतो मी ये गोल्याचे बाबा येतो वरी.
बाबा थांबा, काय म्हणतो बा गोले, आता वावरात चाललो बा रखवालीले आंब्याची. बाबा तुम्ही नको जा, तुम्ही घरी आराम करा, मी जातो रखवालीले वावरात. तुमचा जवान जुवान पोरगा असल्यावर तुम्ही रखवालीले जाता का वावरात? मी जातो, तुम्ही घरी आराम करा. नाही नाही बाबू गोल्या, मीच जातो बा, मीच जातो रखवालीले, मला आदत आहे, पहिलेपासून मी रखवाली करतो, मला आदत आहे, मी जातो रखवालीले. तू राहू दे, तू राहू दे, तू घरी आराम कर, मी जातो रखवालीले. बाबा मी जातो म्हणतो ना रखवालीले, मी जातो रखवालीले, मले तर आदत पडली पाहिजे, समोर चालून मले रखवाली करायची गरज पडली म्हणजे मग आदत असली तर मग बरं, आदतच नाही राहणार मले तर मग माया वाया नाही जाईन का सगळं? मग आतापासून आदत पडू द्या ना मले. मी हाव ना, मी हाव तोपर्यंत तुले रखवाली करायची गरज नाही गोल्या, मी जातो. मग समोर चालून तुझ्याकडून नाही होऊन रखवाली तर तू एखादा बुडाबाडा ठेवून देतो, पण तू नको करू रखवाली. हा मी जातो, उगाच भेशीन फालतू अजून आपत येईन. तू याई लय भेली होती रातच्यानं तू याई, आणि तिले काही झालं नाही म्हणून बरं, नाही तर तिले अजून तापगीप आला असता तर अजून पैसा लागला असता तिले. आणि तुले अजून तू तर तसाच आहे भेकाड्या, तू भेशीन. एकटा मी होतो म्हणून ते शांती तू माय अटकली, तू एकटा जातो म्हणतो मग भेशीन ना तिथंच नाही का बेवस पडशील. त्याच्यापेक्षा बाबू राहू दे, तू घरी आराम कर, मी चाललो ना. मी एकटा नाही चाललो, तिकडे ते रामलाल काकाजी येऊन राहिले माझ्या संग, आम्ही दोघं जण चाललो रखवालीले. हो आम्ही दोघं जण, तू घरी आराम कर बरं चुपचाप, तुला दिवसभर कामाला जावं लागते. मग येऊन राहिले का रामलाल काकाजी येऊन राहिले का तुमच्या संग? हो ना, रामलाल काकाजी माझ्या संग येऊन राहिले ते, तर म्हणून आम्ही दोघं जण जातो. तू कायले, तू राहू दे, तू आराम कर घरी, मी चाललो मी. बरं शांती चाललो मी.
हो जा, म्हणून तर राहिलीच होती याले का त्याच बाबाले जाऊ दे रे, तू नको जाऊ.
ठीक आहे बाबा, मग जा तुम्ही, जा जा मग दोघं हात. हो चाल चाललो. शांती लवकर सकाळी, आज तू घरीच आहे आता, सकाळी लवकर चहा घेऊन येतो, 7 वाजता चहा घेऊन येतो. मीच घेऊन येतो बाबा, मी घेऊन येतो चहा तुमच्यासाठी, तुमच्यासाठी बी रामलाल काकाजीसाठी बी. बरं ठीक आहे.
चाल बुवा पटकन जातो, हे बायको येईन अजून अजून कुठं चालले कुठं चालले करून टोक लावून माय बहीण.
कुठं चालले हो तुम्ही एवढ्या रातच्यानं?
हट माय बहीण, तर माय बहिणी बायकोले का मा वास येते काय? कोणीकडे जाते ना कोणीकडे नाही तर. हा मावर ध्यान राहते नाही, कुठं चालले ना कुठं चालले, तर ह्या वयात मी कुठं जाईन आता.
कुठं चालले म्हणतो लपून लपून? आज मला जसं माहीतच नाही होणार, आज जसं मला माहीतच नाही, मी डोळे लावूनच बसली राहतो घरामध्ये. कुठं जाता काय करता मला माहीतच नाही होणार. असे लपून लपून चालले होते. कुठं चालले होते? कुठं चालले तुम्ही लपून लपून?
गंगा गंगा मी लपून लपून कायले चाललो, मी तर रस्त्यानंच चाललो ना.
हो रस्त्यानं चालले, पण गुपचूप घराच्या बाहेर निघाले. सांगितलंय नाही का मी गंगा इकडे येतो बाप येतो मी म्हणून का चाललो इथं चाललो तिथं, गुपचूप फटकन सटकन निसटले. कुठं चालले? हा
मी रखवालीला चाललो वावरात.
आपल्या वावरात कायची रखवाली करता तुम्ही? दुसऱ्याच्या वावरात चालले का रखवालीले? त्या रामदास भाऊ संग चालले का रखवालीले? काही गरज नाही, घरी झोपा चुपचाप.
अरे मी घरी झोपल्यापेक्षा मी तिथं रामदास भाऊ पाशी झोपतो. आता शांता वहिनी गेल्या होत्या रच्चनात, गेल्या म्हणते, तर मी रामदास भाऊलेच म्हटलो सकाळी, वहिनीले नको आणू का म्हटलं, मी चीन म्हटलं, आता मी जातो. हा काय होते, दोस्तासंग गेलो जरासं. आता का दारू पिवायला चाललो का मी, का पार्टी करायला चाललो का मी? झोपायलाच चाललो ना दोस्तासंग.
आहा, बापा बापा, एवढं एवढं चिंता लागली तुम्हाला शांत वहिनीची? हा तुमची काय सगळी वहिनी होय काय?
काही नको समजू गंगा, काही नको बोलू तू काही. आता चाललो मी, जाऊ दे मले, रामदास भाऊ वाट पाहत असून चांगलो त्याले तर चाललो मी आता. 8-10 दिवस आहे, जाऊ दे मले. आणि तिथून आपल्या वावरात बी होरे हुरे चुरे चुरे करून घेत जाईन जरासं, पाखरं गिखरं येतीन, काही जुडूप काही जनावर गी बुजाडून जाईन. चल मी चाललो.
उद्या सकाळीच किती वाजता याल मग?
माहित नाही आता, जेव्हा चेव येईन तेव्हा येऊन जाईन. तू चिंता करू नको, तू झोप मस्त.
चिंता करू नको, झोप मस्त. आता दोघच माणसं, अजून कोण येते कोण अजून कोणी माणसं नाही ते पार्टी नाही करत म्हणते, आणि तिथं बसन ढोकाले पार्टी करायले. माणसाचं तर तसंच आहे मग, मिळले म्हणजे त्याच्या पार्ट्या सुचते. पण काय गरज अशी दुसऱ्याच्या वावरामध्ये रखवालीले जायचं? ऐकतही नाही ना माणूस. हा गेले फटाफट, दे जाऊ दे बापा, जाय तिथे चढ जा जिथं जायचं तिथं. ऐकता का तुम्ही बायकाले तर बिलकुल ऐकत नाही माणसं, आपल्या मनाची करते. मग अंगावर बितली म्हणजे मग बायको आठवते, हा बरोबर म्हणत होती म्हणते बायको. आणि यायला बीतन यायच्यावर तेव्हा आठवण नाही गोष्ट, कायले रखवालीले गेले म्हणून. मागच्या वेळी एक वेळा वावरात रखवालीले गेले होते तर केवढ्या ना भेले होते, कायले भेले आणि कायले नाही तर. किती ताप न गिप न किती मंत्र गिंतर टाका लागलं. आता ऐकून नाही राहिले, अजून चाललेच. जाऊ दे.